नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे शेंगदाणे आणि तिळाचे लाडू. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर गॅसवर पॅन ठेवलेला गरम होण्यासाठी यामध्ये आता आपल्याला सर्वात आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर कमी गॅसवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर छान आपले असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि तीळ भाजून घ्यायचे आपल्याला. कमी गॅसवरच भाजायचे आहे. शेंगदाणेसुद्धा कमी गॅसवरच भाजून घेतलेले आहेत मी. तर इथे तीळ आपले छान असे भाजून झालेले आहेत. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर गॅस बंद केलेला आहे मी. तर शेंगदाण्यावरची साल काढून घेतलेली आहे मी. असे दोन दोन तुकडे झालेले आहेत. दोन दोन तुकडे करून घ्यायचे आपल्याला. आणि पॅनमध्ये आता आपल्याला तूप घालायचं आहे. तर चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. यामध्ये घालायचं आता आपल्याला गूळ. तर गूळ घालूया आपण. आणि छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक करायचा आहे आपल्याला छान. कमी गॅसवरच आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आणि दीड वाटीसाठी आपण दीड वाटीच गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता, जेवढा पाहिजे तेवढा. तर पूर्ण गूळ आपला वितळलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणखीन आपल्याला चार ते पाच मिनिट छान पाक शिजू द्यायचा आहे व्यवस्थित असा. पाण्यामध्ये टाकल्यावर त्याची गोळी झाली पाहिजे, तिथपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आणि तुपामुळे छान लाडू होतात, एकदम ठिसूळ होतात, कडक अजिबात होत नाहीत. त्यामुळे चमचाभर तूप टाकायचं. तर आता आपण चेक करून बघूया आपला पाक रेडी आहे का ते. तर आपला पाक रेडी आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तीळ आणि शेंगदाणे, तर ते टाकून घेऊया आपण. तर तीळ आणि शेंगदाणे टाकून घेत आहे मी. आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर गॅस बंद करते. त्यानंतर आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे आणि व्यवस्थित छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपण थोडंसं थंड होऊ देऊ आणि नंतर याचे लाडू वळून घेऊया. तर थंड झाल्यावर बघू आपण. पण हे मिश्रण छान आता आपलं कोमट झालेलं आहे. तर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत छोटे छोटे छान. तर छोटंसं असं बॅटर घ्यायचं हातामध्ये मिश्रण, ह्या पद्धतीने असे गोल गोल लाडू करून घ्यायचे आपल्याला.
तर बघू शकता किती सुंदर आपला असा गोल लाडू रेडी झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे. तर खूप सुंदर आपले लाडू रेडी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहेत. जाऊन दाखवते मी तुम्हाला. तर खूप छान लाडू झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान होतात, एकदम ठिसूळ होतात आणि कडक अजिबात होत नाहीत. तर तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. तर कसे वाटले तुम्हाला शेंगदाणे आणि तिळाचे लाडू नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.